शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. अनु, तर नाश्ता करायला लागलोय. आज सकाळची सुरुवात मस्त अशा नाश्त्याने झाली. तर गरमागरम उपीट काय केलंय? तर नाश्ता करून जरा बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे दवाखान्यात आज जायचं आहे मला दाताच्या ट्रीटमेंटसाठी. तर चालली मी आणि आज म्हटलं नाश्ता करूया आणि जाऊया. परत काय होतंय, खूप वेळ होतोय आणि गर्दी पण खूप होते. म्हटलं आता 11-12 नंतर येते डॉक्टर. तर आता मी दवाखान्यात चालली. फक्त नाश्ता आज केला आणि जाणार आहे. परत आल्यावर जेवण करणार आहे आणि दुसरं पण थोडं काम आहे आणि ती पण कामं करायची आहेत. काय तर वह्या वगैरे बघू का आता काय काय घ्यायचं, असं काय तर आहे शाळेचं, बघू आज घेईन म्हणजे माहिती बघू आता इकडं तिकडं फिरून. आणि अनु नाश्ता करायला बोलव. उपीट उपीट खायला. हा उपीट खायला या. <laughs> चला तर आवरूया आता. दवाखान्यात मी आले आणि मला जे दाढेला इन्फेक्शन झालं होतं ना, त्यामुळे हे सगळं गाल वगैरे ना असं सुजायचं आणि दुखत पण खूप होतं. नंतर डॉक्टरांनी मग मला औषधं दिली होती आणि त्या औषधानं मग कमी आलं माझं सगळं. मग परत कमी आल्यानंतरच मी गेले, एक्सरे वगैरे काढून आता बघितलं होता आणि सगळं आहे व्यवस्थित. इन्फेक्शन पण कमी झालं होतं, दुखायचं पण थांबलं होतं. म्हणल्यावर इथे नसा भरायचं काम चालू होतं. त्याशिवाय नसा भरल्या जाणार नाहीत म्हणून आधीच सांगितलं होतं ना त्यांनी. आणि मग नसा भरून घेतले आणि आता पुढच्या आठवड्यात मला बोलवले. आणि तोंडातून असं अगदी तोंडात म्हणजे असं धूर आल्यासारखं मला म्हणजे त्यावेळेला जाणवत होतं. मी काय त्यावेळी बघितलं नव्हतं. डोळ्यावर असं लाईट पडते ना, काय डोळ्याचं झाकूनच बसलेली असते मी त्यामुळे. पण आता मी परत व्हिडिओत बघितलं तर खरंच धूर येत होता तोंडातनं. आणि त्यावेळेला जाणवत मात्र असं धूर असं आल्यासारखं मला असं जाणवत मात्र होतं.
मंदिरात, सॉरी, <laughs> मंदिरातच म्हणायला लागले मी, दवाखान्यात जाऊन येऊन जेवण केलं थोड्या वेळ थांबून. आणि आता इथलं राहिलं होतं म्हणलं, नाहीतर आज जर राहिलं तर तेवढंच राहिले इथले इथले आणि वरचं इथले पण हे साखरेचे चहा पावडरचे डबे म्हणा, सगळं हे साहित्य ना काढून भांडी ती घासून आता एवढंच राहिलं, एवढं करून घेते पटकन. इथलं साहित्य काढून पुसून इथलं भांडी घासून वाळते, तोपर्यंत इथलं पण सुकते की मग लगेच त्यात साहित्य आपलं हे भरायचं आणि मोकळं व्हायचं. मग आता आवरायला लागते मी पटापटा, का तर खूप ह्या दवाखान्याच्या ह्याच्यात वेळ झालाय. आवरून घेते काम. इथं भांडी एवढी ठेवल्यात सुकायला, थोडे डबे हे इथं बाहेर आणलेत, अजून पाठीमागं पण आहेत भरपूर. म्हणलं खालचं तिथलं पुसून घेतलंय, आता थोड्या वेळाने सगळं लावायचं. आता थोड्या वेळ विश्रांती घेते, थांबते आता आणि मग आवरायचं आता. आणि बघा इथे आणू लागले परत फुलं तोडते. बस बस तुटतील, बस नाजूक असतात फुलं, तुटतात तसं केल्यावर. बस चला या आणू, चला. सगळं आवरलं आता, थोडी त्यात राहिलेत भांडी. साबणानं इतकं फरशी घाण होते ना, सगळं पुसावं लागते. तनु लागले धुवून घ्यायला. तनून सगळं दूध उतू घालवलं. ए चल माग आणू. आता किचन कट्टा लागले धुवायला माझं भांडी होईपर्यंत. सगळा म्हणलं मोकळा झालाय तर भिंती वगैरे सगळं वरण धुवून घ्यावं. भांडी आता लावायला लागली मी. सगळे डबे वगैरे वाळले स्वच्छ. काय काय पसारा डब्यातला सगळं ते काढलेलं आहे ना, ते सगळं त्यात ठेवून आता लावायचा वेळ व्हायला लागलाय खूप. माझं सगळं पसारा इतका पडलाय ना, आणि त्यात आणूच मधी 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 आणून आता जिरेच सांडून ठेवलं तोपर्यंत. आता सगळं मी लावून घेते. आणि अवतार तर कसा झालाय. आणि अशी केसाची ना बट निघाली, अशी निघाल्यावर पाहुणे येते म्हणतात, तर खरं आहे का हे? येतात का पाहुणे? <laughs> आता घेते मी काम आवरून. इथलं सगळं साहित्य लावलं आणि इथलं पण झालं सगळं आवरून. आणि स्वयंपाकात काय केलंय आज दाखवते मी. आणि स्वयंपाक केलाय आत्ता, कुकरला भात केलाय आणि आत्ता केली ही चिगळाची भाजी आणि भाकरी केली आणि थोडीशी बटाट्याची आमटी आहे सकाळची शिल्लक, त्यामुळे काय पातळ भाजी केली नाही, म्हणलं जाऊ दे आता. तर आता जेवण करायचं आहे. तर भाकरी आणि चिगळाची भाजी असं जेवण आता आहे आजचं करून घेतो आम्ही जेवण. तुम्ही पण या सगळेजण खायला जेवायला. हा सांग की या म्हणाव की. हा काय भाजी आणि हा चिगळाची भाजी आणि बाकी हा, या
भाजी बाकी.
<laughs> आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हा,
नक्की सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
<laughs> लगेच बाय नाही, अजून आहे की. <laughs> आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. <laughs> बाय बाय. आता म्हणायला अजून ती शिकली. हा, कसं काय शिकली तू आणू? कुणी शिकवले तुला? तन्नू दीदीने शिकवले म्हणते. बर, चला.